मित्रांनो, संस्कृती जपणं हे कशाला म्हणतात ते आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे. मी असं का म्हणत आहे, कारण की आपल्या कोकणातली पोरं आज मुंबई येथे कला प्रदर्शनासाठी येत आहेत. भारूड भजन होणार आहे इथे, गाव नांदिवली.
एकवीस दिवस झाले मोदकच दिले.
अरे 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 अरे, बालकुणाच आहे. आणि हे आपला दादा एकदम भारी हा. ही आमची देवी देवी. मित्रांनो, welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे Kavish.
ज्याचं नाव आहे Kavish. सो आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि चौथा दिवस जो आहे तो दुर्गा देवीच्या कुष्मांड रूपाला समर्पित आहे. आणि कृष्मांड म्हणजे कोहळे आणि कोहळ्यामध्ये असंख्य बिया असल्या कारणाने ते पुन्हा कोहळे निर्माण करण्याची त्याच्यामध्ये क्षमता असते.
अच्छा.
सो या देवीची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते.
अच्छा, खूपच छान हा. तर मित्रांनो, आपण टाइम वेस्ट ना करता लवकरात लवकर जाऊया. आणि झगमग लास्टच्या व्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की आपले पंडाल लागलेला आहे देवीचा बेंगॉली कल्चरच्या. तर आपल्याला इथे सुद्धा यायचं आहे, इथे खूप जास्त मजा येणार आहे. काय म्हणते कवी?
हो, खूपच. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करूयात हे.
कव्हर करूया. सेवा मंडळ आहे विजयदुर्गा सेवा मंडळ, इथे पोहोचलेलो आहोत. बघू शकता पाऊस घमासान पडायला सुरू झालेला आहे आणि ह्या साईडला आपलं देवी बसलेली आहे. तर चला देवीचे दर्शन घेऊया, चपला बिपला काढून. आतमध्ये शिरताच भेटलेला आहे आपला दादा दशरथ दादा. दादाला तर ओळखलंच असाल तुम्ही, लास्ट व्लॉग मध्ये मजा केली होती. तर आपली पोरं इकडे आलेली आहे, तर दादा आपल्याला भेटून देणार आहे. तर चला भेटूया. आणि ही आपली देवी, जसं की तुम्ही बघू शकता. ए दादा, अरे काय मिशी मिशी काढलीस काय तू?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
अरे अच्छा, हो हो हो, मी इकडेच आता, मी इथेच राहतो. अरे हे काय दादा, स्क्रिप्ट आहे का काय? ही स्क्रिप्ट आहे? तुझा काय रोल आहे? तुझा रोल? हा, रासकन्या. अरे एक नंबर. दादा तू नाही करत पार्टिसिपेट? हा, हे बघा
आपण फक्त वाजवायला. तो पण मंगेशच आहे.
सपकाळाच्या मेकअप चालू आहे. काय रोल आहे दादाचा? मावशी, मावशीचा रोल आहे. तर असा इथे चालू आहे मस्त रेडी. अरे दादा तुझा काय रोल आहे?
माझा रोल गणपतीचा आहे, गणपती खास.
गणपती भारी आहे.
हरवलेली देवी बघा.
कुठे कुठे?
बालविवाह झाला हिचा.
अरे
तर मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ब्लॉग घ्या.
कुठल्या देवीचं नाव काय?
आतापर्यंत या एक एक आतापर्यंत या नवरी बाई आहेत, यांना मुकुट
धनश्री देवी काय?
धन्य माता.
काय काढताय?
ओ देवी, देवी चमत्कार करा, बाहेर पाऊस पडतोय देवी.
ओम. हो, पाऊस खूपच जास्त चालू झाला.
चमत्कार करा, बाहेर पाऊस पडतोय, आपला प्रोग्राम कसा होणार?
तर इथं सगळे पोरं रेडी होत आहेत आणि आपल्याला भेटणार आहे काय बघायला आता? भारूड भजन. भारुडी भजन आपल्याला बघायला भेटणार आहे. काय दादा, कसं आहे तुझं नाव?
देवदास पवार.
देवदास पवार. तू इथलाच आहे का?
नांदिवलीतला.
नांदिवतला आहे. अच्छा, तेच मी मालद्यातला. चालेल, आपल्याला नांदिवतले पण आपल्याला सगळे भेटलेले आहेत इथे. बघूया आता अजून कोण आहेत नांदिवलीतले इथे?
सगळे नांदिवलीतलेच आहेत.
सगळे नांदिवलीतले. ही पोरं पण
नाही, ही इकडची आहेत.
हा हा हा.
आपली बाकीची मुलं तिकडे स्टेजवर आहेत.
स्टेजवरती आहेत.
हे आपल्या नांदिवलीचे सेक्रेटरी.
नमस्ते. सेक्रेटरी आहे का? अच्छा, नाव काय म्हटलं तुमचं?
अजय कदम.
अजय कदम. अच्छा, तर अशा प्रकारे सगळे आपल्याला भेटलेले आहे तिथे. अरे दादा, तुझा रोल काय?
दोरपाल.
हा, द्वारपाल.
दोरपाल दोरपाल.
अच्छा, द्वारपालाचा रोल आहे. कुणी कुणी?
अरे कहना क्या चाहते हो?
आरतीवाले दादा.
आरतीवाले दादा.
माननीय
नाव दादाचं नाव?
दिनेश. दिनेश.
दिनेश दादा.
दिनेश कुंडाळ. कडक आरती घेतात एकदम.
एक नंबर. मंडप आपला स्टेज तर रेडी झालेला आहे. स्टेजला पडदे पण लावायला सुरू करत आहे तिथे. अरे कसे आहेत? बरे आहेत ना? मंडप रेडी करत आहेत ऑलरेडी. इथे तयारी सुरू झालेली आहे. पडदा बिडदा लावना. आणि बाहेर बघता तर पाऊस, पाऊसच पाऊस, चिखल झाला आता पूर्ण. हे कवीचे मामा भेटलेले आहे तिथे. मला आम्ही ओळखलंच नाही, मामा तिथं बसलेत. तेच म्हटलं. केदारनाथ नाट्य रूप भारूड भजन होणार आहे इथे. तर गाव नांदिवली आणि तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तर बघत राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. भारूड भजन सुरू होणार आहेत आणि आपला दादा दादा पण तिथे बसलेले आहेत, सुधीर दादा. आता इथे चालू झालेलं आहे काम, बघूया किती मिनिटात चालू होतं ते. आम्ही आलोय आमच्या मावशीच्या दुकानावरती. मस्त मस्त चायनीज भेल आणि काय असतं रे त्याला म्हणतात? मंचुरियन. हा, मंचुरियन भारी भारी भेटते इथे. तर आपण करूया जरा टेस्ट इथे. कुठे गेली मावशी? मावशीचं काम सुरू आहे. नाही, असू दे असू दे, थांब तू कर कर.
तर इथे बस गरम गरम मंचुरियन बनत आहे आणि इकडे भेल सुद्धा. चल काहीतरी खाऊया, भूक लागायला लागली मला बघून. तर हे आहेत आमच्या मावशीच्या हातातले दुकानावरती भेटणारे मंचुरियन. काय बोलतात त्याला?
Chilli,
chilli, Manchurian chilli. ह्याला काय म्हणतात ग?
Veg chilli, veg chilli.
Veg chilli. तर ह्या आमच्या मावशीच्या दुकानाच्या इथे. तर हा, आणि हे मावशीचं दुकान आहे आपला घाटला इथे.
अशी लपतायत पटकन.
मला घाटलाच बोलतात ना ग? तर मला काय राहवत नाही. विजयदुर्गा, हा सेवा मंडळ, विजयदुर्ग सेवा मंडळ, दुर्गा विजयदुर्गा सेवा मंडळ इथे. आणि हा देवी बघितली ना, भारी देवी आहे.
हो, बघितले बघितले.
तू इकडे ये ना जरा. अगं काय झाला? तर मावशी लाजत आहे कारण की मॅक्सीवरती आहे. आणि तर मित्रांनो तुम्ही येऊ शकता आणि इथे येऊन मंचुरियन एकदम दाबून खाऊ शकता, एकदम भारी बनवतात. तर या मित्रांनो मंचुरियन खायला. आता पोटातले कावले ओरडायला लागलेत, खातो जरा. कार्यक्रम सुरू झालेला आहे. एक मिनिट हा. इकडे आपली देवी बसलेली आहे.
अंबे तू विश्वाची जननी, अंबे तू विश्वा ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम हरी हरी दुर्गा माते की जय. आ आ आ आ हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
तर इथे आपले सगळे रेडी झालेले आहेत. तुझं नाव काय सांग?
स्वरा.
स्वरा. अच्छा, तू काय करणार आहे?
डान्स करणार आहे.
डान्स करणार आहे, आरती करणार आहे देवाची. आणि तू?
रिया श्रीधर गुरव.
रिया. अच्छा, तू काय करणार आहे?
हो, गणपतीची आणि देवीची आरती.
देवीची आणि गणपतीची आरती आरती करणार आहे. आणि ही आमची देवी, देवी, देवीचं नाव
धनश्री संतोष नागविसे.
धनश्री संतोष. अच्छा अच्छा, तर तू बनलेस देवी.
नागविसे.
अरे वा. कितवी ते तू?
पाचवी.
पाचवीत आहे तू? तू पण पाचवीत आहे?
सहावी.
सहावीत आहे. अच्छा, तू पाचवीत आहे.
पाचवी.
बाल कुणाचं आहे?
माझं
<laughs> काय रोल आहे तुझं सांग.
बाळाची आई.
बाळाची आई. अच्छा, तर भारूड भजन मध्ये बाळाची आई बनणार आहे असं, तर असा रोल आहे. येस. नाव?
भक्ती मोरे.
भक्ती मोरे. अच्छा, तुमचं पण रोल आहे? काय रोल आहे सांगा बघू.
आम्ही गवळणी आहोत.
गवळणी. अच्छा, नाव तुमचं?
वैदेही गडशे.
वैद्य. तुमचं?
जान्हवी मांडवकर.
जान्हवी. अच्छा.
मनस्वी गडशे.
हा, मनस्वी.
मनस्वी गडशे.
अच्छा अच्छा, तर गवळणी बनलेले आहेत. ओ, गवळणी कसं करतात? ये भारी भारी एकदम.
आणि इथे आपला गणपती. अरे मुकुट कुठे?
गणपती नाही, मी बाबा बनले बाबा.
बाबा म्हणले. चालू आहे अजून सुद्धा चालू.
ते डिकराई काय बी करते.
काय? आणि हे आपला दादा एकदम भारी. हा दादा एकदम भारी दिसत आहे, खतरनाक एकदम डिक्टो. बघू केस, बघू जरा केस, एक नंबर. हा दादा, तुझा काय रोल आहे?
मी राजकन्या आहे.
राजकन्या.
ती डिकरा काय बी करते.
डिकरा. अरे चालू कधी होणार?
चालू व्हायला पाच मिनिट आहेत.
पाच मिनिट आहेत अजून.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो, लवकरात लवकर. आणि कोकणातला भारूड आहे.
लवकरात लवकर. भारूड, हा भारूड भजन बघण्यासाठी स्टे ट्यून आणि मज्जा. ही बघा गणपती. अरे गणपती बाप्पा मोरया.
हा बघा गणेश गल्लीचा
गणेश गल्लीचा गणपती.
एकवीस दिवस झाले मोदकच दिले नाही.
अरे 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 काय रे अरे अरे अरे. तर अशा प्रकारे सगळ्यांची रेडी होत आहेत. आणि आपला कृष्णा बघा, कृष्णाची बासुरी कुठे आहे? बासुरी बाहेर आहे. असं कसं असू दे. तुझं नाव काय सांग बघू. करण कदम. अच्छा, तर करण आपला बनलेला आहे कृष्णा. आणि ही आणि तू काय म्हणलेस?
मी कोण नाही बनले, मी फक्त अशीच मेकअप करते,
अच्छा, मेकअप टीम मध्ये आहे काय? ओ, मेकअप केलेला आहे. तुझं नाव?
निकिता पराडकर.
निकिता. निकिता, तर निकिता पण एक रोल घ्यायला पाहिजे तो गणपतीचा घे. तर मजा येणार आहे मित्रांनो, बघूया आता. चला. तर चला मित्रांनो.
तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको नको काना, अरे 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 नको नको काना, आता घालून घेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयायला. ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. पत्र धन्याला, पत्र धन्याला, माझा पत्र धन्याला, पत्र धन्याला, माझा पत्र धन्याला, माझा पत्र धन्याला, माझा पत्र धन्याला, पत्र धन्याला, माझा पत्र धन्याला, पत्र धन्याला. आ ज्वार माय बाप ज्वार, ज्वार माय बाप ज्वार, आ ज्वार माय बाप ज्वार, ज्वार माय बाप ज्वार, आ ज्वार माय बाप ज्वार, आ ज्वार माय बाप ज्वार, ज्वार माय बाप ज्वार, मी सकल संतांचा मार.
युट्यूबर.
पडद्याच्या मागे बघू शकता, आता पडदा उघडणार आहे आणि सुरू होणार आहे भारूड भजन. मित्रांनो स्टे ट्यून. आपले गणपती आणि आपली देवी सुद्धा आलेली आहे.
देवं सर्व कार्येषु सर्वदा. या घाटला गावात आंबा बसली नटून, या घाटला गावात आंबा बसली नटून, येथे गर्दी दाटली भक्त येती नटून, येथे गर्दी दाटली भक्त येती नटून. हिरवी नटली पैठणी अंगी चुडी तरतारी, अंगी चुडी तरतारी, हाती त्रिशूल घेऊन आली माराया मर्दाना, आली माराया मर्दाना, घेतलं त्रिशूल आली माराया मर्दाना, हाती त्रिशूल घेऊन आली माराया मर्दाना. येथे गर्दी दाटली भक्त येती नटून, येथे गर्दी दाटली.